पवारांकडून पाळल्या जाणारी, पवार साहेबांच्या भरोशावर जगणारी मराठी मीडियांकडून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवीन सर्वे हा जारी होतोय की येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजप भारतीय जनता पार्टी यांचं मोठं नुकसान होणार आणि भारतीय जनता पार्टीचे बहुतांश आमदार हे पराभूत होणार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मराठी मीडियामध्ये किंवा मराठी वाहिन्यांवर ती एक सर्वे या दिवसांमध्ये चालला आहे की ज्यामध्ये सांगितलं जातं की मराठा आरक्षणाचा मुद्दा जर लवकर निपटला गेला नाही किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा जर लवकरात लवकर सॉल्व्ह झाला नाही तर महाराष्ट्रातले BJP चे आमदार हे पराभूत होतील. मित्रांनो, याच्या मागचे कारणं आणि याच्या मागची वास्तविकता आणि फॅक्ट्स हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वे हा जो आलेला आहे त्याच्यामध्ये दाखवण्यात आलं आहे की B J P led N D A गठबंधनला मोठ्या प्रमाणावरती नुकसान होईल आणि महाविकास आघाडी, sharad pawar गट, sharad pawar साहेबांचा गट, उद्धव ठाकरे यांचा गट आणि काँग्रेस यांच्या आघाडीला मोठ्या प्रमाणावरती विजय मिळेल किंवा मोठ्या प्रमाणावरती सीट्स मिळतील आणि मोठ्या प्रमाणावरती नुकसान जर कुणाचं होईल तर भारतीय जनता पार्टी, अजितदादा पवार आणि eknath shinde साहेब यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होईल. तर या दाव्यामध्ये किती वास्तविकता आहे आणि शरद पवारनी हा फेकलेला डाव कसा आहे, sharad pawar कशा प्रकारे जाळ्यात पुन्हा एकदा Devendra fadanvis आणि BJP आणि त्यांच्या वरिष्ठांना कशा प्रकारे जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतात याच्याबद्दल आज मी बोलणार आहे. तर मित्रांनो, प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप स्टडी लागतो बनवण्यासाठी आणि हिंमत पण लागते, म्हणजे कमेंट्स कशा प्रकारच्या आहेत हे तुम्हाला तर माहिती आहे. तर मित्रांनो, आलेल्या सर्वेनुसार Bharatiya Janata party led N D A गठबंधनाला एकशे पंचवीस जागा या महाराष्ट्रात मिळतील या प्रकारचं चित्र त्यांनी दाखवलेलं आहे. तर महाविकास आघाडीला एकशे अठ्ठावन्न जागा ह्या मिळतील अशा प्रकारचं चित्र या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर आता मित्रांनो, ह्या पंच एकशे पंचवीस जागा ज्या महाविक ज्या महागट सॉरी महाविकास sorry B J P led N D A गठबंधन त्यांनी दाखवण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सगळ्यात मोठं नुकसान जर कुणाला होईल तर ते भाजपा या पक्षाला होईल आणि सगळ्यात जास्त फायदा जर कुणाला होत असेल तो शरदचंद्र पवार साहेबांची एन सी पी या पक्षाला होताना दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे तर भाजपाचे एकशे पाच वरनं बेचाळीस आमदार होतील, एकशे पाच आमदारावरनं भाजप खाली येऊन बेचाळीस आमदार होतील. तर शरदचंद्र पवार साहेबांचे आता जे त्यांच्याकडे चौदा आमदार उरलेत त्याचे परत बावन्न आमदार होतील. मित्रांनो, हा आकडा खोटा आहे की पवार साहेबांकडे बावन्न आमदार हे दोन हजार एकोणीसमध्ये पण होते आणि आता बावन्न चौपन्नचे बावन्न आमदार होतील. त्यामुळे हा आकडा किती सिस्टमॅटिकली लोकांच्या मनामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे. तर याच्या मागची पवार साहेबांची खेळी हे आपण समजण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तर ह्या गोष्टीचं क्रेडिट म्हणजे जसा लोकसभेचा निकाल आला आणि लोकसभेच्या निकालानंतर महा एन डी एची म्हणजेच मविआ एन डी एची म्हणजेच महायुतीची ज्या प्रकारची पडझड झाली, ज्या प्रकारचा त्यांचा दणदणाट पराभव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झाला, त्या राजकारणाचा पराभव झाल्यानंतर बहुत सारे आमदार म्हणजे खूप सारे आमदार हे संकटात आलेले आहेत, संकटात आलेले आहे. म्हणजे ते विचार करतायत की बाबा ह्या पक्षासोबत राहून आपल्या समोर करिअर आहे का. आणि मित्रांनो, कोणताही आमदार, कोणताही खासदार याला एकच गोष्ट महत्त्वाची असते, मंत्रिपद मिळेल, सत्ता येईल नाही येईल नंतरची गोष्ट, पण मी येणाऱ्या पाच वर्षासाठी, पाच टर्म, पाच वर्षासाठी खासदार किंवा आमदार होईल की नाही हे त्या पक्षासाठी किंवा त्या नेत्यासाठी महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, ही जी नॅरेटिव्ह किंवा हा जो सर्वे किंवा हा जो फेक नॅरेटिव्ह मार्केटमध्ये फैलवण्याचा प्रयत्न शरदचंद्र पवार साहेबांनी पाळलेल्या पत्रकारांकडून होतोय. तर मित्रांनो, याच्यामध्ये समजण्याची गोष्ट ही आहे की चलबुल भाजपाच्या आमदारांच्या मनामध्ये चलबिल निर्माण करणे आणि तिथे उथळी माजवणे, जेणेकरून पक्ष नेतृत्वावरती तिथले आमदार हे प्रश्न प्रश्नचिन्ह उपस्थित करतील, पक्षामध्ये अंतर्गत वादविवाद वाढेल आणि भाजपा अजून कमजोर होईल, या प्रकारची स्ट्रॅटेजी आहे मित्रांनो. आणि ही खेळी शरदचंद्र पवार साहेबांची अत्यंत परफेक्ट, ज्याला मास्टर स्ट्रोक म्हणतो, कशा प्रकारे भाजपा हे ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊन निस्तानाभूत महाराष्ट्रामध्ये भाजपा संपून जाईल याची खेळी पवार साहेबांनी, याचा इंतजाम पवार साहेबांनी कशा प्रकारे केलेला आहे हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, याच्यात सांगण्यात आलंय या व्हिडिओतून किंवा मीडियाच्या माध्यमातून किंवा सर्वेच्या माध्यमातून BJP च्या नेत्यांना ही एक आयडिया देण्यात आली आहे किंवा हे एक त्यांच्या मनात घालून देण्यात आलं आहे की जर मराठा रिझर्वेशनचा मुद्दा संपला नाही तर BJP चं सगळ्यात मोठं नुकसान होईल, BJP सगळ्यात जास्त हारेल आणि BJP विधानसभामध्ये सुद्धा पराभूत होईल. तर मित्रांनो, यामध्ये एक समजण्याची गोष्ट अशी आहे आणि यामध्ये एक समजणं आपल्याला गरजेचं आहे की मराठा समाजाला आरक्षण हे या सरकारने दिलं आहे. मराठा समाजाला जेव्हा महाविकास आघाडी सरकारमध्ये राहते तेव्हा आरक्षणाची गरज नसते. मराठा आरक्षण हे जेव्हा जेव्हा महायुती म्हणजेच BJP राष्ट्र BJP शिवसेना हे सत्तेमध्ये येतात तेव्हा maratha morcha मोठ्या प्रमाणावरती सुरू होतात आणि sharad pawar साहेबांचे त्याच्यामागे कसा हातभार असतो हे याच्या आधी पण सिद्ध झाला आणि यावेळेस पण sharad pawar साहेबांचा कसा manoj jarange पाटलांमागे हातभार आहे हे पण आपल्याला माहीत आहे. हे शंभर करोडची गोष्ट या दोन तीन दिवसात तुम्ही ऐकली असेल. आंदोलन उपोषण आंदोलन उपोषण जनसभा, लोकांना जातीची आठवण करून लोकांना धर्मापासून वेगळं करून तुमची जात आठवून देण्याचं काम हे manoj jarange पाटील यांनी सक्सेसफुलीरित्या केलं आणि मोठा मराठा समाज हा त्यांच्या मागे उभा राहिला. मराठा समाजाची एक मूठ बांधण्याचं काम हे manoj jarange पाटील यांनी केलं. तर जो साधा भोळा मराठा समाज आहे ज्यांना रिझर्वेशनची गरज आहे किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात डॉमिनंट कास्ट मराठा कास्ट ही समजली जाते, तर एवढ्या मोठ्या पस्तीस टक्के जनसंख्या जवळपास ज्या मराठा समाजाची आहे तो मराठा समाज हा एक मताने किंवा एक निष्ठेने manoj jarange पाटील यांच्या मागे उभा राहिला आणि त्यांचा एकच मुद्दा होता तो म्हणजे रिझर्वेशन. पण हा रिझर्वेशनचा मुद्दा चालवता चालवता manoj jarange पाटलांच्या नवीन नवीन मागण्या कशा प्रकारे समोर आल्या आणि कशा प्रकारे हा रिझर्वेशनचे आंदोलन सुरू राहील या याच्यावरती manoj jarange पाटलांनी ठाम भूमिका घेतली. या प्रकारची त्यांनी सोय करून घेतली की कशा प्रकारे हे आंदोलन सुरू राहील. पोलिसांवर झालेली दगडफेक किंवा पोलिसांनी केलेली लाठीचार्ज ह्या गोष्टी समोर आल्या आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा तिथून चिघळला. पण ही गोष्ट पण कोणी विसरू शकत नाही की तिथे दगडफेक पण झाली होती आणि पोलिसांनी केलेला लाठीचार्ज हा नक्कीच बरोबर नव्हता, हा त्यांचा चुकीचा निर्णय होता. किंवा कारण की जेव्हा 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 प्रकारे अशा प्रकारचे मोर्चे निघतात तेव्हा त्याला अतिशय अतिशय सेन्सिटिव्ह मुद्दा असं सांभाळ सांभाळावं लागतं, त्याची टेक केअर करावं लागते, अन्यथा असं वातावरण चिघळण्याचे चान्सेस बनतात आणि वातावरण तिथे चिघळलं आणि मराठा आरक्षणाने तिथून मोठ्या मराठा आंदोलनाने तिथून मोठ्या प्रमाणावरती जोर पकडला. आणि manoj jarange पाटलांनी ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसला स्पेसिफिक टार्गेट केलं, तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, शरदचंद्र पवार साहेब जेव्हा manoj jarange पाटील यांना भेटण्यासाठी स्टेजवर गेले तेव्हा जेव्हा त्यांनी कानामध्ये देवेंद्र फडणवीसचं नाव घ्या असं सांगितलं, त्यानंतर manoj jarange पाटलांनी ब्राह्मण द्वेष हा मुद्दा समोर काढून, परत सांगतोय मित्रांनो, ब्राह्मण द्वेष हा माझ्या मराठा बांधवांच्या मनामध्ये टाकला आणि devendra fadanvis यांना टार्गेट केलं. मी परत सांगतोय, eknath shinde मराठा आहेत, अजितदादा पवार मराठा आहेत, पण त्यांच्याविरुद्ध ब्र काढणं हे सुद्धा manoj jarange पाटलांना जमलं नाही.
विजय विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते हे सुद्धा म्हणतात की ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळायला नको. शरदचंद्र पवार हे जे मराठा आरक्षणाचे सगळ्यात मोठे शत्रू आहे, त्या माणसाविरुद्ध ब्र काढण्याचं manoj jarange पाटलांना आजपर्यंत एकदाही त्यांना वाटलं नाही की हो खरंच महा महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचे सगळ्यात मोठे विरोधक जर कोणी असेल तर शरदचंद्र पवार साहेब आहे. पण त्यांनी पर्टिक्युलरली आणि टार्गेटेड Devendra fadanvis यांना टार्गेट केलं, जेणेकरून ब्राह्मण हा त्यांच्या जातीचा मुद्दा कडून कसं जातीवादी राजकारण महाराष्ट्रामध्ये पसरवता येईल आणि त्या जातीवादी राजकारणाचा फायदा हा नक्कीच महाविकास आघाडीला झाला. शरदचंद्र पवार साहेबांचे दहापैकी आठ खासदार निवडून आले, तर काँग्रेसचे तेरा खासदार निवडून आले. उद्धव ठाकरे साहेबांचे हिरव्या टिड्ड्यांच्या भरोशावरती नऊ खासदार निवडून आले आणि जिथे जिथे मविवा जिथे महायुती यांचे पडझड झाली आणि मोठ्या प्रमाणावरती पराभव झाला. अजितदादा पवार यांच्या पत्नी श्रीमती सौ सुनेत्राताई पवार यांचा सुद्धा पवार पराभव झाला आणि खूप मोठे नेते जे काम करू शकत होते, महाराष्ट्राला समोर नेऊ शकत होते, अशा प्रकारचा अशा प्रकारच्या नेत्यांचा पराभव हा झाला फक्त फक्त आणि फक्त manoj jarange पाटील यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून आणि manoj jarange पाटील साहेब आपल्याला आरक्षण देतील या गोष्टीवरती विश्वास ठेवून मराठा समाज हा एक मताने एका मुठीने त्यांच्या मागे उभा राहिला. पण मित्रांनो, मी तुम्हाला परत सांगतोय की कशा प्रकारे कशा प्रकारे हे रिझर्वेशन हा मुद्दा विधानसभा होईपर्यंत सॉर्ट होणार नाही नाही नाही. तर मित्रांनो, हा मुद्दा का सॉर्ट होणार नाही आणि कशा प्रकारे BJP पराभूत होईल याची पवार साहेबांनी कसा इंतजाम करून ठेवलेला आहे हे तुम्हाला मी येणाऱ्या दोन मिनिटांमध्ये सांगतोय. तर प्लीज प्लीज शांततेत ऐका आणि विचार करा की या गोष्टी होऊ शकतात का. मराठा समाज जर शंभर टक्के असेल त्यातला तीस टक्के मराठा समाज हा BJP ला वोट करतो. सत्तर टक्के समाज हा नेहमी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत राहिलेला आहे, त्याच्या कारण काही पण असू, पण सत्तर टक्के मराठा समाज हा नेहमी नेहमी हा काँग्रेस आणि पवार साहेबांसोबत, कारण की मराठा समाज हा पवार साहेबांना मराठा नेता मानतो. ज्या मराठा नेत्याने मराठा आरक्षणासाठी काहीच नाही केलं, पण तरी पण असो, जे पवार साहेब औरंगजेबाला आपल्या संविधानामध्ये म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या संविधानामध्ये सुफी संत मानतात, तेच त्याच त्याच पवार साहेबांना मराठा समाज हा एक मराठा मोठा मराठा नेता भीष्म पितामह मानतात. हे प्रत्येकाची आपापली इच्छा असू शकते, पण मराठा आरक्षणासाठी पवार साहेबांनी काहीच केलं नाही हे इतिहासात जमा आहे आणि हे मराठा समाजाला कधी ना कधी विचार करण्याची यावरती गोष्ट आहे. आता मित्रांनो, मी परत त्या मुद्द्याकडे येतो की कशा प्रकारे ट्रॅप किंवा जाळं हे sharad pawar साहेबांनी फेकलं आहे. या मीडियाच्या माध्यमातून, या मीडियाच्या नॅरेटिव्हमधून BJP च्या वरिष्ठ नेत्यांना घेरण्याचा, देवेंद्र फडणवीसांना घेरण्याचा आणि त्यांची इमेज डाऊन करण्याचा पुन्हा प्रयत्न sharad pawar साहेबांनी केला आहे. आणि ही जर खेळी शरद पवारांची यशस्वी झाली तर BJP येणाऱ्या पंधरा वर्षासाठी महाराष्ट्राच्या राजकारणातून नेस्तनाबूत होईल, या गोष्टीची गॅरंटी मी तुम्हाला देतो. <coughs> आता ती कशी? तर मित्रांनो, मराठा समाज हा BJP ला असं पण वोट करणार नाही, मराठा समाज हा BJP ला असं पण वोट करणार नाही. त्याचे कारण वेगवेगळे असू शकतात. पहिलं कारण म्हणजे मराठा नेता शरदचंद्र पवार साहेब मराठा समाज हा आपला नेता शरदचंद्र पवार साहेबांना मानतात, त्यामुळे तो एक मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे BJP ला मोठ्या प्रमाणावरती ओबीसी समाज हा वोट करतो, पण ओबीसीच्या कोट्यातून जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं तर हाच ओबीसी समाज तुमच्या मागे उभा राहील. मराठा तुम्हाला असे पण वोट देत नाही, मुस्लिम तुम्हाला असे पण वोट देत नाही आणि हा ओबीसी समाज सुद्धा तुमच्या विरोधात जाईल याची पूर्ण आणि पूर्ण खात्री ही sharad pawar साहेबांनी आखलेली आहे. याचा पूर्ण ढाचा हा sharad pawar साहेबांनी आखलेला आहे आणि त्या माध्यमातून मीडियामधून नॅरेटिव्ह चालवला जातोय की मराठा रिझर्वेशनचा पॉईंट, मराठा रिझर्वेशनचा मुद्दा जर मार्गी लागला नाही तर BJP नेस्तनाबूत होईल. होय मित्रांनो, BJP नेस्तनाबूत होईल आणि BJP चा विधानसभेमध्ये पराभव अटळ आहे आणि तो पराभव व्हायलाच हवा, जेणेकरून ह्या मराठा समाजाला समजेल की शरदचंद्र पवार साहेब सत्तेमध्ये आल्यानंतर रिझर्वेशन मिळू शकत नाही. शरदचंद्र पवार साहेब मराठा समाजाला रिझर्वेशन कधीच देणार नाही. इवन शरदचंद्र पवार साहेब दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सत्तेत आले, सुप्रियाताई मुख्यमंत्री झाल्या की अजून कोणी मुख्यमंत्री झाल्या, मराठा समाजाला रिझर्वेशन मिळण्यासाठी शरदचंद्र साहेब पवार साहेब काहीही प्रयत्न करणार नाही. ते फक्त प्रयत्न एवढा करतील की सेंटर आणि स्टेटमध्ये परत भांडणं लावतील आणि परत मराठा आरक्षणाचे मोर्चे काही वेळासाठी हे स्थगित होतील. त्यानंतर जशी पुढची लोकसभा किंवा इलेक्शन येईल परत मराठा समाजाचे मोर्चे सुरू ठेवतील, कारण की सुप्रीम कोर्टाची कॅप आहे पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण हे मराठा समाजाला किंवा कोणत्याही पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण कोणत्याही कुणालाही मिळू शकत नाही. पन्नास टक्क्याची ही कॅप जी आहे ती कोणीही कोणतीही गव्हर्नमेंट ओलांडू शकत नाही. तर शरदचंद्र पवार साहेब सत्तेमध्ये आल्यानंतरही मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. हो, मराठा समाजाचे मोठमोठाले निघणारे मोर्चे, उपोषण हे सगळे बंद होतील, पण BJP ही येणाऱ्या पंधरा वर्षासाठी नेस्तनाबूत महाराष्ट्राच्या राजकारणातून करण्याचा ठाम आणि <clears throat> प्राण हा sharad pawar साहेबांनी घेतलेला आहे. तर BJP ला मला एकच सांगायचं आहे, तुमचा पराभव अटळ आहे, पण हा पराभव कसा हवा, तुम्हाला स्थायी पराभव हवा की टेम्पररी पराभव हवा? हा पराभव तुमचा झाल्यानंतरही तुम्ही शरद पवारांचं जे रिअल व्हॅल्यू आहे, जे शरद पवारांचा रिअल फेस आहे, मराठा विरोध मराठा आरक्षणाचा विरोधी हा त्यांचा जो चेहरा आहे हा तुम्ही जनतेसमोर आणू शकता आणि विरोधात जाऊन तुम्ही राजकारण करू शकता. पण सत्तेमध्ये येऊन शरदचंद्र पवार साहेब तुम्हाला सुखाने बसू देतील नाही. हे रिझर्वेशनाचा मुद्दा ओबीसी आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा, ओबीसी आरक्षणात मिळाल्या ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा manoj jarange पाटील विधानसभा होईपर्यंत आपला आंदोलन, आपलं उपोषण थांबवणार नाही आणि येणाऱ्या विधानसभेत ह्याच Devendra fadanvisला टार्गेट करून ह्याच मराठा समाजाला आवाहन करतील की तुम्ही महाविकास आघाडीला मत करा, तुम्ही महाविकास आघाडीला मत करा. तर manoj jarange पाटील आणि sharad pawar ह्या दोघांचा डाव सगळ्या समाजांनी किंवा Devendra fadanvis आणि BJP नी लक्षात घ्यावा. तुम्हाला पराभूत व्हायचं आहे की तुम्हाला नेस्तनाबूत महाराष्ट्राच्या राजकारणात व्हायचं आहे हे तुम्ही ठरवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ जर लाईक आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.